हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी अर्चना सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. या मार्च महिन्यामध्ये किती सण आलेले आहेत ना, किती अशा गोष्टी देखील आहेत, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक आहे. त्यामध्येच चैत्र नवरात्री देखील याच महिन्यामध्ये सुरू होत आहे. गुडीपाडवा देखील झाला की लगेचच स्वामींचा प्रकट दिन सोहळा देखील आहे आणि त्यातच गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्रीचे नऊ दिवस चालू होत आहेत. हे बऱ्याच जणांना माहीत नाहीये. अनेक जण सांगत आहेत की तुम्ही अमुक एका अध्यायाचं पठण करा, एवढे अध्याय पठण करा, पण खरंच असे खूप आहेत, असे खूप ताईदादा आहेत ज्यांना खरंच नाही जमत या गोष्टी. ऐकतात मनोमन वाटतं करावं, पण नाही, या गोष्टी होण्यासारख्या नसतात. मग काय करायचं त्यांनी? करायचंच नाही का? किंवा मग ते करणार नाही आहेत ग्रंथ किंवा पारायण म्हणून त्यांना देवी माता आशीर्वाद नाही देणार का? तर त्याच गोष्टीबद्दल डिटेलमध्ये बोलणार आहे की काय असं करू शकतो आपण. साक्षात दुर्गा मातेने सांगितलेला असा एक विधी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. म्हणूनच व्हिडिओ कुठेही स्किप न करता मन लावून व्यवस्थित नीट ऐका, जेणेकरून तुम्हाला देखील या गोष्टींचा लाभ होईल आणि मी कशा प्रकारे या गोष्टीचा लाभ करून घेतला ते देखील तुम्हाला कळेल, कारण मी जी पद्धत वापरली त्या प्रकारे तुम्हाला शेअर करत आहे. फक्त विषय असा आहे की तुम्ही व्हिडिओ नीट ऐका आणि व्हिडिओ जर आवडला ना तर लाईक करा मनापासून, सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर लगेच सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या उपायांसहित मी तुमच्यासोबत अनेक गोष्टी घेऊन येत असते, इथे शेअर करत असते तुमच्याशी. म्हणूनच चैत्र नवरात्रीमध्ये काहीच करायला जमले नाही, मोठमोठे अध्यायाचे पारायण करायला जमलेले नाही आहेत, दुर्गा सप्तशती देखील जमली नाही आहे, अगदी एक देखील अध्याय नाही वाचायला जमलेला, असे जण आहेत, खूप असे आहेत. नाराज होऊ नका, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आणि बऱ्याच जणांची ही तक्रार आहे की हे सगळेजण एवढे पारायण वगैरे करतात आणि आपण काहीच करत नाही. मग मनामध्ये एक अशी निराशा येते, म्हणजे देवाच्या जवळ आपण पोहोचू शकत नाही का, किंवा देव आपल्यावरती प्रसन्न नाही राहणार, अशाच गोष्टींची घालमेल सुरू होते. यासाठीच आणखीन एक यापूर्वीचा व्हिडिओ जो डिटेलमध्ये मी तुमच्याशी शेअर केला आहे की काय इच्छा पूर्ण होत नाही, मनातील इच्छा मनामध्येच राहते, तर त्याचंच सोल्युशन तुम्हाला सांगितलेलं आहे, तर तो व्हिडिओ देखील जरूर बघा. देवी दुर्गेचे जे स्वरूप आहे माता भगवतीचे, आणि माता भगवतीची अनंत नावे आहेत. या पृथ्वी तलावावरती जेव्हा मातेने अनेक रूपे धारण केली ना, तेव्हा स्वतः जगदंबेने समस्त देवांना जे सांगितलेलं आहे तेच तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. म्हणून तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे.
त्यामध्येच एक चमत्कारिक उपाय देखील कसा करायचा आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. या गुप्त नवरात्रीमध्ये नऊ दिवस नाही ना जमलं, अगदी अष्टमी नवमीला किंवा शेवटच्या दिवशी किंवा कधीही या नऊ दिवसांमध्ये किंवा कोणत्याही नवरात्रीला तुम्ही हा उपाय न चुकता न विसरता करायचा आहे. आता ही जी सांगत आहे तुम्हाला मी विधी किंवा या गोष्टी, यामागे एक कथा आहे डिटेलमध्ये, पण थोडक्यात तुम्हाला एक दोन ओळींमध्ये सांगते मी. एकदा समस्त सगळे देवी देवता ब्रह्मांजींसोबत अक्षदा कुंकू वगैरेने दुर्गा मातेची अगदी साधना केली होती विधियुक्त. दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी दुर्गा मातेची नाना प्रकारे पूजा केली होती मातेला प्रसन्न करण्यासाठी. तेव्हा साक्षात दुर्गा माता प्रकट झाली आणि म्हणाली, हे ब्रह्मा व समस्त देवतागण, तुमच्या पूजेने मी प्रसन्न झालेले आहे. जे वरदान हवे आहे ते वरदान मागा. तेव्हा देवता म्हणाले, दरवेळेस माते प्रत्येक राक्षसांच्या प्रलयांपासून तू आम्हाला वाचवलेले आहेस, आमच्या सगळ्यांचे रक्षण तू केलेले आहेस, तसेच समस्त मानव जातीला देखील तुझी अशीच कृपा, तुझा आशीर्वाद मिळवता यावा, तू सदैव त्यांच्यासोबत असावीस, तुझी छत्रछाया त्यांच्यासोबत आहे हे त्यांना कायम अनुभवायला मिळावं, यासाठी असं काहीतरी आम्ही सर्वजण देवी देवता मनुष्यगण सुद्धा करू शकू की एखादी प्रार्थना स्तुती ज्यामुळे तू लगेच प्रसन्न होशील असा वरदान आम्हाला हवा आहे. तेव्हा देवीने स्वतः सांगितले, जो आजपर्यंत अतिगुप्त असा जो रहस्यमयी एक उपाय आहे तो आपल्या जे दुर्गा सप्तशती पाठ करतात त्या दुर्गा सप्तशतीमध्ये देखील या नामावलींचे वर्णन मातेने स्वतः केलेले आहे. म्हणूनच जीवनामध्ये कोणत्याच समस्यांची अडचण कधीच भासणार नाही. मोठ्यात मोठे संकटसुद्धा सहजपणे माता भगवती दूर करते. हे जे येणारे चार जे गुप्त नवरात्र आहेत ते प्रत्येक ऋतूनुसार येत असतात. दर दोन ऋतूंच्या मध्ये जो बदलणारा काळ आहे ना, तेव्हा हे गुप्त नवरात्र येतात. म्हणजे काय, तर माझ्या मुलाला, माझ्या या बाळाला या वातावरणातील ऋतू बदलामुळे देखील त्रास होऊ नये म्हणून हे गुप्त नवरात्र येतात की या अनुषंगाने माझं बाळ माझी आठवण काढेल आणि मी त्याच्यावरती नेहमी कृपा करेल, म्हणून हे चार अति गुप्त नवरात्र येतात थोडक्यात. तर काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. जे बत्तीस रहस्यमयी नावे आहेत, दुर्गा बत्तीस नामावली अशी यांची ओळख आहे. आता नाही जमते ना दुर्गा सप्तशती तर नाराज होऊ नका. स्वतः दुर्गा मातेने भगवतीने सांगितलेली ही रहस्यमयी नावे तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर ती तुम्ही जरूर ऐकावी. या नामांची ओळख बत्तीस नामावली आहे. जो पण भक्त मनोभावे शुद्ध अंतःकरणाने या नामावली वाचतो किंवा म्हणतो तेव्हा तात्काळ त्याची संकटातून रक्षा करण्यासाठी मी स्वतः येते. साक्षात मी दुर्गा सदैव त्याच्यावरती प्रसन्न राहते. तर तीच बत्तीस नावं आज मी सर्व देवगणांना व मनुष्यगणांना वरदान स्वरूप देत आहे. कितीही घोर संकट असू देत, त्यातून मी नक्की माझ्या भक्तांची सुटका करणार असे मातेने दिलेले शब्द आहेत. तर ते शब्द खरे झालेले आहेत. हे वरदान लाभले ते गुप्त अतिप्राचीन बत्तीस नामावली म्हणून. इथे समोर तुमच्यासोबत ही नावे शेअर केलेली आहेत, इथे फोटो शेअर केलेला आहे. तर ही नावं व्यवस्थित लिहून घ्या आणि लिहून घेतल्यानंतर तुम्हाला याचा उच्चार करायला शिकायचा आहे. थोडंसं वाटेल सुरुवातीला अवघड, पण एकदम सोपं आहे. दुर्गा, दुर्गातिशमनी, दुर्गा पद्मिनी वारिणी, दुर्गमच्छेदिनी, दुर्ग साधिनी, दुर्गनाशिनी अशी एकदम सोपी आहे. थोडंसं म्हणून तुम्ही प्रॅक्टिस करा. ही बत्तीस नावे या स्तोत्राचे उच्चारण व्यवस्थित हवे आहेत. रोज फक्त ही बत्तीस नावे तुम्ही एकदा जरी म्हटलीत ना तरी तुम्हाला या गोष्टीची अनुभूती हळूहळू येऊ लागते. चाळीस दिवसांचा हा विधी आहे, एकवीस दिवसांचा हा विधी आहे. यामध्ये कठीणातील कठीण परिस्थितीतून बाहेर निघण्यासाठी एक तुम्हाला उपाय सांगते. एक संकल्प घ्यायचा आहे. एक हजार नावं किंवा जास्त मोठं तुमची परिस्थिती असेल, कठीण परिस्थिती किंवा एखादं कोणतं विघ्न, तर दहा हजार नावांचा जाप करायचा संकल्प घ्यायचा आहे. असं मातेने सांगितलेला हा विधी जो करेल साक्षात मी कायम त्याच्या सोबत राहील. त्याचबरोबर लाल कण्हेरची फुले या बत्तीस नामांसोबत जो कोणी देवी दुर्गाला अर्पण करेल ना, त्याची मनोवांछित इच्छा कसलीही असू दे, कितीही मोठी असू दे, ती मनोकामना पूर्ण होणारच, यात काहीच शंका नाही. दुसरा एक विधी आहे, दुसरा उपाय म्हणजे हवन साधना आहे. आता ज्यांना ज्यांना हवन करायला जमेल होम घरच्या घरी, त्यांनी हा जो आहे विधी केला तरी काही हरकत नाहीये. खूप छान, खूप मन प्रसन्न होतं आणि घरातील निगेटिव्हिटी देखील निघून जाते. या बत्तीस नावांसोबत सफेद तीळ, तूप मिश्रित आणि जवस किंवा मग पांढरे आपले तांदूळ आहेत ते किंवा गव्हाचे जे सातू असतात ते, या सगळ्यांचं मिश्रित करून यामध्ये फुलांच्या पाकळ्या गुलाबाच्या मिक्स करून शंभर वेळा हवन केला जाईल. त्याच्या आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. मग दर महिन्याला जी बघा एक अष्टमी येते, दुर्गाष्टमी, कालाष्टमी वगैरे, त्यातल्या एका अष्टमीला हा हवन जरूर करायचा आहे, फक्त महिन्यातून एकदा. तर सगळ्यात लास्ट पण शेवटचा उपाय अतिशय छान, यापैकी काहीच सध्या जमत नाहीये तर सुरुवातीला हा एकदम सोपा सुटसुटीत उपाय प्रत्येकाने करायचा आहे या नवरात्रीला. एका पिवळ्या कागदावरती प्लेन पिवळा पेपर, लाल पेन घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर ही नावे लिहिण्यासाठी हे जे नावांचं आपण फोटो काढलाय ती त्यामध्ये आपल्याला ही नावे लिहायची आहे आणि आपल्या देवघराच्या इथे हे चिटकवायचं आहे. रोज देवपूजा करताना सकाळ संध्याकाळ फक्त एकदा एकदा वाचायचं आहे मनोभावे. धूपदीप ओवाळत घंटानाद करत या बत्तीस नामावलींचा जप करायचा आहे. फक्त एकदा सकाळी एकदा संध्याकाळी म्हणायचं आहे. म्हणजेच मनुष्याचं जीवन हे कशा कशाने तरी कोणतंही असं तरी कारण असतंच प्रत्येकाच्या आयुष्यात, जे भयाने ग्रस्त असतो, चिंतेत असतो. मग हे भय नष्ट करणारी, या भयाचे हवन करणारी ही साधना म्हणजेच दुर्गा बत्तीस नामावली. एकदा अनुभव जरूर घ्या, प्रत्येकाने घ्या. आपल्या प्रत्येकाने पाकिटामध्ये हे व्यवस्थित नाव लिहून लॅमिनेशन करून ठेवायचं आहे. पिवळा कागद आणून प्रत्येकाच्या फॅमिली मेंबरमध्ये हे लिहून ठेवायचं आहे. शक्य झालं तर डाळिंबाच्या काडीनी हे लिहू शकता तुम्ही लाल शाईमध्ये बुडवून, पण लाल पेनाचा वापर केला तरी चालेल. अशी साक्षात देवी दुर्गेची ही बत्तीस नामावलीची आशीर्वादित स्वरूप जी आहे तुम्हाला सांगितलेली गोष्ट आणि त्याचे उपाय कसे वाटले तुम्हाला जरूर मला सांगा. आवडले तर आणि लाईक करायला विसरू नका. सोबत कमेंट देखील करा की काय वाटते तुम्हाला, आणखीन कोणत्या गोष्टींवरती मी तुमच्यासाठी या नवरात्रीत किंवा येणाऱ्या दिवसांमध्ये उपाय सांगू म्हणून. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.